नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण आज दगडी या रोगावरती काय इलाज करावा, हा दगडी रोग कशामुळे होतो शेळ्यांना. दगडी रोग म्हणजे हा कासाचा रोग आहे मित्रांनो. कास दगडावणी होती, त्या काशीमधून ज्यावेळेस शेळीची डिलिव्हरी होती त्यावेळेस त्या काशीमधून दूध येत नाही. कास नेमकी अशी निब्बर दगडावणी होती आणि आपण जर बळजबरदस्तीने जर त्याला पिळायला गेलो तर त्याच्यामधून रक्त बाहेर येतं. आता हा रोग कशामुळे होतो, तर ह्या रोगाचे पण बरेच काही प्रकार वेगवेगळे आहेत मित्रांनो. याच्यामध्ये सर्वप्रथम प्रकार म्हणजे आपली शेळी बाहेर इकडं तिकडं फिरायला जाते, चाऱ्यामध्ये काटा चारण्यासाठी नेतो आपण, त्याच्यामध्ये काट्या कुपाट्या असतात काही बांधण्याला, तर त्या काप काट्या कुपाट्या ज्या काशीला वरबडत्या, वरबडल्याच्या नंतर काय होतं मित्रांनो, काही काही ठिकाणी जखम होती आणि जखम झाल्याच्या नंतर ज्यावेळेस शेळी संध्याकाळी गोठ्यावर आणतो आपण, गोठ्यावर आणल्याच्या नंतर ज्यावेळेस आपण संध्याकाळी विश्रांतीसाठी तुमच्या शेडमध्ये बांधतायत, त्यावेळेस ज्यावेळेस शेळी त्या खाली बसते त्यावेळेस त्या काशेमध्ये ज्या जखम असते त्याच्यामध्ये काही बॅक्टेरिया, काही जीवाणू, घातक जीवाणू असे जाऊन बसतात आणि त्या जाऊन बसल्यानंतर ते त्या जे स्तन असतं, समजा शेळीचा कास असती तर ही कास एकदम दगडावानी म्हणजे कमजोर करून टाकतात. आणि तसं लक्षण झाल्याच्या नंतर ज्यावेळेस शेळी गाभा जाती ल वेते, वेल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं की हिला दगडी झाली म्हणून. ज्यावेळेस पिल्लं पाजायला जातो आपण त्यावेळेस ती पिल्लांना पिऊ देत नाही, एकदम निब्बर असते. आणि त्याच्यामुळं मित्रांनो जास्त करून आपल्याला शेळ्यांकडे लक्ष देणं पण गरजेचं असतं. जर लवकरात लवकर तुम्ही जर बघितलं की हिला काय झालं म्हणून काशीला, आणि लवकर जर इलाज केला तर तुमच्या शेळीचं आणि तुमच्या पिल्लांचं संगोपन चांगल्यापैकी होऊ शकतं. पण एखाद्या वेळेस जर समजा तुम्ही शेळी जाणल्याच्या नंतर बघितलं आणि तिला जर समजा जनल्याच्या नंतर पिल्लं दूध जर नाही आलं पिल्लांना तर पिल्लांची पण नुकसान आहे. त्याच्यामुळं काय करा मित्रांनो, स्वतः लक्ष द्यायचा. आणि कसं आहे, कोणती गोष्ट होण्या अगोदर जास्त <clears throat> कोणतीही बिमारी असू द्या, जास्त बिमार पडण्याच्या अगोदरच जर नियोजन केलं तर शंभर टक्के आपल्याला त्याच्यामध्ये विलाज होऊ शकतो मित्रांनो. आता याचे जे काही उपाय आहेत घरगुती उपाय, तर मित्रांनो हे घरगुती उपाय न केल्यापेक्षा तुम्ही डायरेक्ट जवळचे जे डॉक्टर असतात आपली, त्या डॉक्टरांना संपर्क साधून त्यांच्याकडून चांगल्यापैकी चांगल्या क्वालिटीचं मेडिकल घेऊन त्याच्यावरती उपचार केला तर खूप चांगल्यापैकी फायदा होऊ शकतो. लवकरात लवकर शेळी आपली दूध द्यायला लागते. कारण कसं होतं, घरगुती इलाज तर मला नाही वाटत आतापर्यंत कोणी सांगितलेलं नाही, पण असेल जरी तर त्याला थोडा वेळ लागणार आहे. आणि जे डॉक्टरांकडून करसान ते पटकन लवकर आपली शेळी मोकळी होईल आणि पिल्लांना दूध पण लवकर भेटेल. अशा हिशोबानं तुम्ही डॉक्टरांकडून होता तोवर लवकर इलाज करून आपल्या शेळीला जशी सुटका होईल या दगडीपासून त्या पद्धतीनं तुम्ही नियोजन करून पटकन एक दोन दिवसामध्ये डॉक्टरला बोलवून तिचा इलाज करणं खूप गरजेचं आहे. दगडीपासून काय होतं मित्रांनो, शेळीला अजिबात दूध येत नाही, पूर्ण कास अशी दगडावानी ठप्प होऊन जाते आणि त्याच्यापासून शेळीला पण त्रास होतो. आणि नंतर जर शेळी वेली तर पिल्लांना पण दूध नाही राहत. अशा बऱ्याच अडचणी येतात. त्याच्यामुळं याच्यावर एकमेव रामबाण इलाज म्हणजे डॉक्टरांना लवकर दाखवणे. डॉक्टर काहीतरी मेडिकल देतील, ते मेडिकलचा लवकरात लवकर उपयोग करून आपलं जनावरण जसं लवकर आपल्या कामाला येईल त्या पद्धतीनं नियोजन करणं खूप गरजेचं आहे मित्रांनो. आज बरेच <clears throat> यूट्यूबवरती पण आहे व्हिडिओ की असा विलाज तसा विलाज, पण मला तर नाही वाटत असू शकतो बरं का, असं नाही, घरगुती विलाज पण असू शकतात, पण आपण सांगायला तसं सांगू शकत नाही. आपण प्रयोग केलेला नाही, आपण उपयोग घेतलेला नाही. जोपर्यंत आपण स्वतः उपयोग घेत नाही, स्वतः प्रयोग करत नाही, तोपर्यंत सांगणं पण चुकीचं आहे. कारण की मी जे विंचाचा व्हिडिओ टाकला होता, तर विंचूदंश केल्यावर काय करायचं ती ते आपल्याला माहिती झालं, तर आपण अनुभव घेतला म्हणून मी तुम्हाला तो व्हिडिओ टाकला होता. स्वतः पहिले आपल्याला अनुभव पाहिजे, अनुभव असेल तरच आपण व्हिडिओ बनवायचा, नाहीतर विनाकारण काही व्हिडिओ टाकण्यात मजा नसते. कारण मी तुम्हाला उगं उलटंपालटं औषधी सांगायची, त्या औषधीनं उगं कसं दुसरं पण काही झालं नाही पाहिजे जनावरांना. त्याच्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त विचार न करता डायरेक्ट डॉक्टरला बोलवून घेऊन तुम्ही तुमच्या जनावरांचा शेळींचा विलाज करू शकता.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही इलाज करून आपली शेळीची सुटका त्या दगडीपासून करू शकता. आतापर्यंत माझ्या शेळीला तर नाही झाला बरं का, कारण मी आता चार वर्ष झाले मी शेळी पालन करतो आहे, पण आतापर्यंत आपल्या एकाही शेळीला दगडी झाली नाही. दगडीचं प्रमाण हे जास्त करून काटेवाडी शेळ्यांमध्ये, कारण काटेवाडी शेळी ही दुधासाठी खूप म्हणजे दूध जास्त देणारी शेळी आहे. जी शेळी दूध देणारी आहे त्या शेळीची कास मोठी जास्त असते आणि त्या कास मोठी असल्याच्यामुळं त्यांना जास्त त्रास होतो. त्रास होणं म्हणजे काय, कास मोठी असली चारायला सोडल्या त्या इकडे तिकडे फिरताना त्यांना काट्यावर पडत्या, त्याच्यापासून त्या काट्यावर पडल्या जखमीपासून इन्फेक्शन होऊन मग ते दगडीचा प्रकार वाढतोय. तर मित्रांनो, कुठलाही विचार न करता तुम्ही डॉक्टरकडून इलाज करून घ्या आणि आपली शेळी सुरक्षित ठेवा. शेळी पालनामध्ये जेवढं बारकाईनं लक्ष देसान तेवढं आपल्या फायद्याचं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं आपले आजचा हा व्हिडिओ होता. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.